कळीचा नारद मुनी जर कोण असेल तर गुजरातचा गाठिया आणि फाफडा, गुजरातचे गाठिया आणि फाफडा हे दोघे त्याला जबाबदार आहेत, हे आपण लक्षात घ्या. अमेरिकेने काय म्हटलं की आमचा रशियाचा तेल विकायला भारताचा विरोध आहे. ते म्हटले, विरोध का आहे? तर रशियाचं तेल भारत जरी विकत असला तर त्याच्यातून जो नफा होतोय तो नफा भारताच्या तिजोरीमध्ये जात नाही, तर तो असणारा नफा रिलायन्सकडे जातोय, हे आपण लक्षात घ्या. हे जे नवीन पेट्रोल पंप आपण बघितलेला आहे, नयना म्हणून आपण बघितलेला आहे, ते नयना पेट्रोल कंपन्या ज्या आहेत त्या नफा खातात. हा नफा साधा सुधा नफा नाही आहे. तुम्ही गुगलवरती गेलात तर रशियाचं तेल विकल्यामुळे दर वर्षाला नफा किती होतो? तर 44,000 कोटीचा नफा होतो. किती नफा होतोय? 44,000 कोटीचा असणारा नफा होतो. अमेरिका हेच म्हणतंय की या नफ्याचा सामान्य माणसाला फायदा काय? सामान्य माणसाला फायदा काय? तर सामान्य माणसाला अजिबात त्याचा काहीच फायदा नाही. तर उलट दर 3 महिन्याला, दर 4 महिन्याला पेट्रोलचा भाव, डिझेलचा भाव, सिलेंडरचा भाव हा वाढत चाललाय, अशी असणारी परिस्थिती आहे. ही जी लूट आहे, ही जी लूट आहे, ही लूट गाठ्या आणि फाफड्याला सांगण्यात आलं की तिजोरीत जाऊ दे, कुठल्या एका इंडस्ट्रियलिस्टच्या घशामध्ये जाऊ देऊ. मित्रो, प्रधानमंत्री हा देशाचा जरी असला तरी त्याचा आत्मा हा गुजरातमध्येच अडकलेला आहे, हे आपण लक्षात घ्या. त्याचं शरीर हे देशभर फिरत जरी असलं, त्याचं शरीर देशभर जरी फिरत असलं, ते फिरतं एवढ्याचसाठी की गुजरातला काय घेऊन जाता येईल का, अशी असणारी परिस्थिती आहे. आणि म्हणून याला मी देशाचा पंतप्रधान म्हणत नाही, तर हा असणारा गुजरातचा पंतप्रधान आहे, हे आपण असणारं लक्षात घ्या. आज अवस्था अशी आहे की सिंदूरचं युद्ध झालं, जगभर मोदी फिरून आले, एकही देश राहिला नसेल की जिथे मोदी गेला नसेल. आम्ही हा करारनामा केला, तो करारनामा दिला, याला एवढे पैसे दिले, त्याच्याकडून एवढं आम्ही केलं. पण सिंदूरच्या युद्धामध्ये एक तरी मित्र तुमच्या बाजूने उभा राहिला का? रशिया सोडून, रशिया सोडून एक तरी देश तुमच्या बाजूला उभा राहिला का? तर नाही. सिंदूरचा युद्ध संपला आणि आपण असताना बघितलं, फ्रान्स असेल, इंग्लंड असेल, अमेरिका असेल, रशिया असेल, चायना असेल, यांनी काय म्हटलं की आम्ही असताना पाकिस्तानला सामुग्री पुरवणार आहोत. ते सौदी अरेबिया असेल, UAE असेल, तुर्किस्तान असेल, आर्मेनिया असेल.